अस्मिता नावाची एक मुलगी होती, तिच्यावर खूप प्रेम केलं, तिचे तिने माझ्यासोबत लग्न पण केलं. म्हणजे सॉरी मम्मी, मी तुझ्यासाठी काही करू शकलो नाही ग. तुझे खूप मला पैसे लावले, खूप मला शिक्षणासाठी कुठं कुठं पैसे दिले. मी मरानंतर मम्मी रडू देऊ नको जास्त. लोक सांगतात आई वडिलांचे विचार कर, पण मी करत नाही, कारण की मला प्रेमाचा खूप त्रास होते. सॉरी मित्रांनो. आणि मी आज मरतो, ती मला काय बोलली, मी तुला विसरून गेली म्हणे, तू पण विसर म्हणे मला म्हणे. मग माझ्यासोबत इथलं लग्न केलं, चार वर्ष माझ्यासोबत रिलेशनशिपमध्ये राहिले पिऊ, का माझ्यासोबत असं केलं?
नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका मुलाने आत्महत्या केलेली आहे आणि आत्महत्या करण्यापूर्वी एक व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे. या व्हिडिओ रेकॉर्डिंगमधून समाजाला, त्याच्या मित्रांना तसेच त्याच्या आईवडिलांना एक संदेश दिलेला आहे. आणि हा व्हिडिओ रेकॉर्ड केल्याच्या नंतर गावातीलच एका झाडाला त्याने फाशी घेऊन म्हणजे गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. ही आत्महत्या का झाली, याच्या पाठीमागचं कारण काय, कुठल्या तो नैराश्यात होता की अजून काही कारण होतं, तेच आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायचंय.
एकच सांगणं आहे, शिक्षणाकडे लक्ष द्या, आई वडिलांचे पैसे वायबार घालू नका. आणि भिकार चोट नांड म्हणजे असेल ना तर प्रेमाचा. एका टायमाला प्रेम करू नका, एका टायमाला तुम्ही एका वेळेस चुकी नाही. बोरसे, राहणार गांधली, तालुका मनेर, जिल्हा जळगाव. मी आज अस्मिता नावाची एक मुलगी होती, तिच्यावर खूप प्रेम केलं, तिचे तिने माझ्यासोबत लग्न पण केलं. म्हणजे आम्ही असं आमचे वय पूर्ण नव्हतं, लग्न पण केलं. आता ती मला लग्नाचं नाही म्हणते. जो मी चुकीचा निर्णय घेतोय प्रेमामध्ये ते तुम्ही घेऊ नका प्लीज. तुम्हाला सांगतोय मी, कधी चुकीचा निर्णय घेऊ नका प्रेमामध्ये. जो मी घेतो आज माझ्या आई वडिलांना मी सोडून जाते, कारण की लोक सांगतात आई वडिलांचा विचार कर, पण मी करत नाही, कारण की मला प्रेमाचा खूप त्रास होते. सॉरी मित्रांनो, माझ्याकडनं काही चुकलं असेल, कोणाला काही बोललं गेलं असेल तर माफ करा प्लीज. हेच माझ्या सोड. आयुष्यात सर्व करा, शिक्षण करा आणि मोठं व्हा, पण प्रेमासारखं भिकार चोट नांदात पडू नका. कारण की प्रेम असं हे आहे की ते खूप चुकीचे आहे. एक मरावं लागतं प्रेम सिद्ध करण्यासाठी. आणि मी आज मरतो, ती मला काय बोलली, मी तुला विसरून गेली म्हणे, तू पण विसर म्हणे मला म्हणे. मग माझ्यासोबत इथलं लग्न केलं, चार वर्ष माझ्यासोबत रिलेशनशिपमध्ये राहिले पिऊ, का माझ्यासोबत असं केलं? पण माझं तुला बदनाम करायचा काहीच अधिकार नाही आणि मी तुला बदनाम नाही करत नाही. मी फक्त लोकांना सांगतोय की खरं प्रेम करू नका. आणि मी आज चुकीचा जो निर्णय घेत आहे ते कोणी घेऊ नका, कारण मी एक नंबरचा हिजडा मुलगा आहे आणि कारण की पागल आहे मी. हा निर्णय कोणी घेऊ नका, कारण की आपल्या आईवडिलांना काय त्रास होतो या सर्वांना सांगतोय मी. कधी चुकीचा निर्णय घेऊ नका. मी तुम्हाला पाय पडून विनंती करत आहे.
मित्रांनो, सोशल मीडियाचा प्रचंड वापर ही आजची तरुणाई करत असते, परंतु सोशल मीडियातून काय घ्यावं, कितपत घ्यावं आणि त्याचा वापर कसा करावा हे कदाचित आजच्या तरुण पिढीला कळत नसावं. ही घटना आहे जळगाव जिल्ह्यातल्या अंमळनेर तालुक्यातली. गौरव बोरसे नावाचा मुलगा, ज्याचं एका मुलीवर प्रेम होतं. अगदी अल्पवयीन असल्यापासून तो त्या मुलीवर प्रेम करायचा, ती मुलगी त्याच्यावर प्रेम करायची. अगदी लग्नाच्या आणाभाका सुद्धा या कपलनं, ह्या प्रेमी युगलनं घेतलं होतं. परंतु आता हे मोठे झालेत किंवा वेगळेही काही कारण असेल, त्या कारणामुळे त्या मुलीनं याच्या प्रेमाला नकार दिला. मुलीचा नकार आल्याच्या नंतर हा नकार या मुलाच्या जिव्हारी लागला आणि या मुलानं आता टोकाचं पाऊल उचललं. यावेळेस बरेचसे त्याचे काही मित्र मंडळी होते, त्यांनी सुद्धा त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला की तू आई वडिलांचा विचार कर, त्या मुलीचा नाद सोडून दे, प्रेमाकडे दुर्लक्ष कर. पण हा मुलगा त्या मुलीच्या प्रेमात इतका बुडाला होता की त्याला त्या मुलीशिवाय, तिच्या प्रेमाशिवाय काहीही सुचत नव्हतं. म्हणून त्याने आता टोकाचं पाऊल उचलले आणि त्याने त्याच्या गावातच असलेल्या एका झाडाला फाशी घेतली आहे. मित्रांनो, आत्महत्या करण्यापूर्वी या मुलानं एक व्हिडिओ प्रसारित केलेला आहे. या व्हिडिओमध्ये तो आपल्या आईशी संवाद साधतोय. हा व्हिडिओ आहे अहिराणी भाषेमध्ये. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की ज्यावेळेस हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय त्यावेळेस त्याच्या डोळ्यात अश्रू आहे, तो रडत सुद्धा आहे. तो म्हणत आहे की आईवडिलांनी माझ्यासाठी खूप कष्ट घेतलेत, माझ्यासाठी, माझ्या शिक्षणासाठी खूप खर्च सुद्धा केला आहे, परंतु मी तुमच्यासाठी काही करू शकलो नाही, त्याची मला खंत आहे. माझे वडील खूप साधे आहेत, त्यांची सुद्धा आईनं काळजी घ्यावी आणि मम्मी मी नसल्याच्या नंतर तू रडू नकोस असा सुद्धा अर्थ हा तो मुलगा त्या व्हिडिओमधून देताना आपल्याला दिसतोय. इतकंच नाही तर बाकी त्याचे जे काही मित्र परिवार असेल किंवा समाज माध्यमासाठी तो संदेश सुद्धा या व्हिडिओमधून देतोय की तुम्ही तुमच्या अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करावं, आपल्या करिअरकडे लक्ष केंद्रित करावं, आपण आपल्या आयुष्यात मोठं व्हावं. मी जी चूक केली ती चूक तुम्ही करू नये. मी प्रेमाच्या वाटेला गेलो आणि प्रेमात मला धोका भेटला किंवा मी प्रेमात यशस्वी होऊ नाही शकलो, त्यामुळे मी आता टोकाचं पाऊल उचलत आहे, परंतु या मार्गाला तुम्ही जाऊ नका असा एक संदेश सुद्धा तो या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. मित्रांनो, या घटनेनंतर पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. पुढील तपास आता पोलीस करत आहेत. मित्रांनो, ही गोष्ट फक्त या गौरव बोरसे ह्या एका मुलाचीच नाहीये, तर सध्या अशी परिस्थिती जवळपास महाराष्ट्रातल्या, देशाच्या जवळपास सर्वच मुलांची आपल्याला बघायला भेटते. एक समाज म्हणून तुम्ही आपण सर्वजण आहोत किंवा कुठंतरी त्यांना योग्य मार्गदर्शन जे भेटायला पाहिजे ते भेटत नाही, किंवा कुठंतरी एक समाज म्हणून याला कोणीतरी कमी पडतंय का असा सुद्धा आपल्याला प्रश्न होतो. ज्या आपण महाराष्ट्रात राहतो, जी संतांची भूमी आहे, आपण फक्त थोर महापुरुषांचा जर विचार केला तर छत्रपती शिवरायापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरपर्यंत खूप महापुरुष आले. जर त्यांच्या आयुष्याचा जर आपण विचार केला तर प्रश्न पडतो की आजची तरुणाई इतक्या क्षुल्लक कारणासाठी या टोकाला जाऊ शकतात, या थराला जाऊ शकतात.
सॉरी मम्मी, मी तुझ्यासाठी काही करू शकलो नाही ग. तुझे खूप मला पैसे लावले, खूप मला शिक्षणासाठी कुठे कुठे पैसे दिले आणि पप्पा तुला बोलायचे म्हणजे म्हणा पप्पा मन मम्मीला गैर बोले. आई मराठी अर्धे असे नाही म्हणून पप्पा मन मम्मीला गैर बोले की नको त्याला नको शिकाव, तू मजा मारस. पप्पा काही विषय नाही, मी मम्मी तुला स्वप्न पुरं करू नाही शकलो, त्यांच्यासाठी तुम्ही जन्म दिला तेवढाच म्हणा आभार आहे. आणि मी मरानंतर मम्मी रडजो नको जास्त, आपल्याला बी सांगजो बाई. मन पप्पा गेला ना, गेला गरीब माणूस यार. मी सांगितलं ना प्लीज यार मम्मी त्रास नको तुझी. मग पहिले बाप्य चांगलं शिक रे म्हणा व्हिडिओ मग लास्ट व्हिडिओ बाप्या म्हणा चांगलं शिका रे शाळेत.
याबद्दल तुमचं काय मत आहे, तुमच्या काय भावना आहेत ते आम्हाला या व्हिडिओखाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.